महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन ठाकरे बंधू यांची युती होणार अशी चर्चा आहे, तर दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एकमेव नगरसेवक संजय तुर्डे हे आज Shivsena शिंदे गटामध्ये प्रवेश करतायत. आज आपल्यासोबत स्वतः बोलण्यासाठी संजय तुर्डे. सर, काय सांगाल, गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये काम केलेलं आहे, जवळपास 10 वर्षाच्या अगदीचा काळ झाला असेल. गेल्या अनेक 7 वर्षापूर्वी अनेक प्रलोभनं आली, आमिष दाखवण्यात आली, त्यावेळेस पक्षप्रवेश केला नाही, परंतु आज तुम्ही Shivsena शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश करताय, काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की 2017मध्ये निवडणूक झाल्या आणि त्याच्यामध्ये आम्हाला यश आलं. त्याच्यानंतर 2017 ते 22मध्ये आम्ही कार्यक्रमामध्ये व्यवस्थित आमचं काम चालू होतं आणि त्याच्यानंतर आम्हाला जे 3 वर्ष झाले त्या 3 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आम्हाला एकसुद्धा निधी मिळत नव्हतं. वारंवार आम्ही सांगण्यात येतो, पक्षाला देखील सांगण्यात आलं, सहाय्यक BMCमध्ये सहाय्यक आयुक्तांना देखील सांगण्यात आलं की आम्हाला निधी देण्यात यावं जेणेकरून की आम्हाला लोकोपयोगी कामं करता येतील. पण कोणी गाराणं घाललं तरी पण कोणी ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हतं आणि आम्हाला निधी मिळत नव्हता. मग आम्ही विचार केला, आता बाकी लोकांना सर्वांना निधी मिळत, जे सत्ताधारी होते त्यांना सर्वांना निधी मिळत होता, आम्हाला मिळत नव्हतं. तेव्हा दुःख व्हायचं आणि मग लोकांची जे समस्या होत्या त्याला निवारण नव्हतं आमच्याकडे. म्हणून विचार केला जो पक्ष आम्हाला निधी देईल त्याचं आम्ही काम करणार. म्हणून विचार केला सन्माननीय शिंदे साहेबांकडे मला वाटलं की चांगलं नेतृत्व आहे आणि मी त्या पक्षामध्ये बरोबर काम करू शकतो आणि लोकांचे जे हिताची कामं असतील ते पूर्ण करू शकतो. आणि मला असं वाटलं की शिंदे साहेबांनी 1-2 भेट दिल्या आम्हाला आणि त्याला सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका जे आणि तुम्हाला फंड देखील मिळेल आणि तुम्हाला ताकद देखील देण्यात येईल. म्हणून विचार केला. म्हणून आम्ही संघटनामध्ये कलिना विधानसभेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ता मिळून आम्ही आज खुशीने आणि आनंदाने शिंदे गटामध्ये प्रवेश करत आहोत.
तुम्ही निधीचा उल्लेख केला, पण 7 वर्षापूर्वी तुमच्यासोबतचे अनेक सहकारी Shivsena ठाकरे गट असतील तर त्यापूर्वीचं Shivsena असेल किंवा BJP असेल, या वेगवेगळ्या पक्षामध्ये गेले, त्यावेळेस आमिषाला तुम्ही बळी पडला नाही. त्या प्रबोधनाला जे काही आमिष दाखवण्यात आली, प्रलोभनं दाखवण्यात आली, त्यावेळेस बळी पडला नाही, पण आज अशी का ती परिस्थिती आली?
ते आज जी परिस्थिती आली निर्माण झाली लोकांच्यासाठी ना, ह्या जे आम्ही निर्णय घेतले ते लोकांच्या हितासाठी घेतलेले, ज्यांनी काम होत नव्हतं. आम्ही गेले 3 महिने 3 वर्ष मी तुम्हाला सांगू का वारंवार आयुक्तांकडे भेट देतोय, आमचे मोठ्या साहेबांकडे भेट देतोय, राजसाहेबांना भेट देतोय की विनंती करत होतो तुम्ही आयुक्तांना एक पत्र लिहा किंवा तुम्ही फोन करा जेणेकरून की निधी काहीतरी सर्वांना निधी मिळतो, तुमचा एकमेव नगरसेवक तुम्हाला निधी मिळवण्यात यावं अशी विनंती करत होतो. पण जे आमच्याकडे 7 नगरसेवक होते 2017मध्ये, 2013 ऑक्टोबर 2017मध्ये ज्यांनी शिवसेनेवर प्रवेश केला त्या लोकांना 5-5 करोड रुपये आणि समिती पण देण्यात आलेली होती. आणि पण मी त्यावेळेस मी नाही गेलो, कारण आता लोकांनी मला एवढं म्हणजे गाराणं गात होते की बाबा भाई आज आम्ही तुम्हाला निवडून दिलं, आमचा काय दोष आहे त्याच्यामध्ये, तुम्ही आमचं काम होत नसेल मग पुढच्या वेळेला आम्ही तुमचा विचार करू की तुम्हाला निवडून द्यायचं का नाही द्यायचं. म्हणून आम्ही विचार केला आणि निर्णय घेतला. कार्यकर्त्याची मिटिंग केली, सर्व शाखा अध्यक्ष माझ्याबरोबर, महिला आघाडी आहे, सर्वांना विचार केला की आपण काय करावं. तर त्यांनी सांगितलं एकमेव आपल्या पर्याय म्हणून शिंदेसाहेब आहेत आणि शिंदेसाहेब आपल्यासाठी, आणि आम्ही बघतोय शिंदेसाहेब जे काम करतात आणि त्यांच्या कामाबद्दल पुरा महाराष्ट्रांना माहिती आहे की ते काम कसे करतात म्हणून. आणि आम्हाला वाटलं की शिंदेसाहेबांनी मिटिंग अरेंज केली आम्हाला आणि सर्व पदाधिकारी होतो त्या मिटिंगमध्ये आणि सांगण्यात आलं की तुम्ही प्रवेश करता 9 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आणि तो आज दिवस उजाडलेला आहे आणि आम्ही सर्व प्रवेश करतो आहे.
हे सगळे अडचण तुम्ही सांगितली, एवढे का वर्षामध्ये तुम्ही संघर्षामध्ये होता, पक्ष नेतृत्वाने काय विचार केला नाही किंवा अंतर्गत जे तुमची विभागातील अंतर्गत राजकारण आहे त्याच्यामुळे तुमचा बळी गेला असं वाटतं?
हो, असं समजावं लागेल, कारण मी बघा लक्षात ठेवा, मी एवढा मोठा कार्यकर्ता पण नाही आहे आणि मी पदाधिकारी, एक छोटासा पदाधिकारी. मी राजसाहेबांबद्दल काहीच बोलणार, कारण का मध्ये त्यांनी मला मान दिलं, सन्मान दिलं, लक्षात ठेवा. पण साहेबांच्या आजूबाजूला जे लोकं आहेत ना, तुम्हाला सांगू का, म्हणजे एकदम विकृती आहे, विकृती. मी एका शब्द,
तुम्ही आज थेट बोला, जे आहे ते मनातलं सगळं बोला.
हो विकृती आहे. जे साहेबांच्या आजूबाजूला ते साहेबांना फसवत आहेत. माझा तर सरळ आरोप आहे सर्वांना की साहेबांना जे नेते मंडळी आहेत, मोठमोठे जनरल सेक्रेटरी आहेत, ते साहेबांना फसवत आहे आणि साहेब स्वतः फसवत आहे, हे माझा सर्व नेत्यांना आरोप आहे. कारण का मी बघतोय ना, सर्व फसवत आहे साहेब. काय संघटनाच्या नावाची शून्य आहे सर्व. आपण इथे फक्त दाखवण्या सर्व मीडिया सोशल मीडियावरती आपली संघटना आहे, बाकी ग्रासरूटला संघटना नाही आहे. म्हणून हा निर्णय घेतला की बाबा आता काय करायचं, आपल्याला आता 17 वर्ष आपण पक्ष दिलेलं आहे आणि सन्माननीय राजसाहेबांनी मला खूप मानसन्मान दिला, वहिनी साहेबांनी दिला, अमित साहेबांनी खूप मानसन्मान दिला. पण आता ते मानसन्मान घेता घेता मला माझ्या प्रभागामध्ये जी अडचणी येतात त्याला कोण फेस करणार ना, त्याला तर कोणी आम्ही वर रोज मी जाऊन साहेबांच्या गाराणं गाऊ शकत नाही आहे की बाबा मला फंड द्या, फंड द्या, फंडसाठी मला प्रयत्न करा. मग मी 2-4 वेळा विचार केला तर काय करूया, नाही होत तर मग ठीक आहे आपण शिंदे गटामध्ये जाऊ. आणि शिंदे गटाने डायरेक्ट आम्हाला सांगितलं की येत्या 7 दिवसामध्ये तुम्हाला तुमचा निधी देण्यात येईल आणि तुम्हाला हवं तसं तुम्ही काम करू शकता. आणि आज खरं सांगू का, मी एवढं खुश आहे ना की निधी मिळाल्यानंतर माझे कार्यकर्ता पण खुश आहे. माझे जे स्लम आहे, माझ्या इथे 90% स्लम आहे हो. माझा जो सकल भाग आहे 9-9 फूट पाहिजे ते पाणी भरतो पावसामध्ये, तिथे माझं काम नसेल होतं, मग काय ते निवडणूक लढवायची आणि लोकांचं काय समज, खोटं खोटं मला जमत नव्हतं. म्हणून विचार केला बाबा जे आहे पण आहे, मनावरती दगड ठेवलं आहे आणि निर्णय घेतला की शिंदे साहेबांच्या संघटनामध्ये जाऊन काम करायचं. आणि खरोखर मला खूप त्याचा अभिमान वाटतो जे आम्ही ज्या आता नेतृत्वाकडे चाललेलो आहे आणि मी खरोखर स्वतःला प्राऊड फील करतो आहे.
एकेकाळी तुम्ही सर्व जे नगरसेवक होते, एक वेळेस असे म्हणायचे की आम्ही आमचं कुटुंब सोडू पण Raj Thackeray यांना सोडणार नाही. आज कुटुंब तुमच्या सोबत आहे सगळे?
नाही, कुटुंब माझे 100% म्हणजे मी तुम्हाला सांगू का, माझ्याबरोबर कमी कलिना विधानसभेमधले 55 ते 60% लोक माझ्याबरोबर आहेत. आता येणारा काळ तुम्हाला कॉर्पोरेशन महानगरपालिका तुम्ही बघाल, तुम्ही शिंदे, मी A+मध्ये नाही आलो ना, मी शिंदे साहेबांच्या समोर जाणार नाही, हे माझे वचन आहे. तुम्हाला सांगतो मी हा विधानसभा A+मध्ये आणून दाखवणार येत्या 3 महिन्यामध्ये. 3 महिन्याच्या नंतर तुम्ही अगर शिंदे साहेबांना मी 3 महिन्यामध्ये A+ आणला नाही, मी कुठल्याही अपेक्षा घेऊन शिंदे साहेबांच्या समोर जाणार नाही, हे मी तुम्हाला तुमच्यामध्ये वचन देतो. आता
माझा शेवटचा प्रश्न आहे, ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा महाराष्ट्रामध्ये आहे, त्याचा फटका आत्ता जो तुम्ही निर्णय घेताय त्याचा फटका तुम्हाला बसेल असं वाटतं?
नाही, कारण काय बघा, जो काम करणारा व्यक्ती कधी घाबरत नसतो, लक्षात ठेवा. काम करणारा व्यक्ती विचार करत असतो कामाच्या जोरावरती आम्ही निवडून येणार. बघा, आज 53 लोक, 53 नगरसेवक 2017तले उबाठाचे आज शिंदे गटाकडे प्रवेश केलेला आहे. काहीतरी विचारपूर्वकच केलं असेल ना, म्हणजे तुमची निम्म्यापेक्षा जास्त नगरसेवक जाण्याचं हे काय कारण असेल तुम्हाला विचार करा. एकमेव कारण आहे तुम्हाला निधी, निधीशिवाय काम होत नाही. प्रशासन तुम्ही किती
माझा शेवटचा प्रश्न आहे, ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा महाराष्ट्रामध्ये आहे, त्याचा फटका आत्ता जो तुम्ही निर्णय घेताय त्याचा फटका तुम्हाला बसेल असं वाटतं?
नाही, कारण काय बघा, जो काम करणारा व्यक्ती कधी घाबरत नसतो, लक्षात ठेवा. काम करणारा व्यक्ती विचार करत असतो कामाच्या जोरावरती आम्ही निवडून येणार. बघा, आज 53 लोक, 53 नगरसेवक 2017तले उबाठाचे आज शिंदे गटाकडे प्रवेश केलेला आहे. काहीतरी विचारपूर्वकच केलं असेल ना, म्हणजे तुमची निम्म्यापेक्षा जास्त नगरसेवक जाण्याचं हे काय कारण असेल तुम्हाला विचार करा. एकमेव कारण आहे तुम्हाला निधी, निधीशिवाय काम होत नाही. प्रशासन तुम्ही किती पण तुम्ही ताकदवर असाल, पण निधी कुठून आणणार तुम्ही? आज 10-20 हजार निधी लागत नाही, लाखो रुपये लागतात, करोडो रुपये लागतात. ते करोडो रुपये आणायचे कुठून? एक नगरसेवकची बोलतात ना हैसियत पण नसते तेवढे करोड रुपये खर्च करायचे. ते निधी आम्हाला मिळायला देण्यासाठी आम्ही शिंदे गटामध्ये प्रवेश करत आहोत.
माझा मिनलताई एक प्रश्न आहे, सर्व आज तुम्ही निर्णय घेतलेला आहे, अनेक वर्ष मनसेमध्ये काम केलं, तुमचं एक भावनिक नातं होतं, काय म्हणाल?
तुम्ही म्हणाले 17 वर्ष जेव्हा एका पक्षाशी आपण एकनिष्ठ राहतो तर भावनिक नातं प्रचंड होतं. आम्हाला पक्षाकडून सन्माननीय राजसाहेब, वहिनी, खास करून वहिनी साहेब आणि अमित साहेब या सगळ्यांकडनं प्रचंड मान सन्मान मिळाला. परंतु गेले 1.5 वर्ष जी अवस्था होती, मी तर साहेबांनी ते सांगितले, जे प्रभारी म्हणून, पुरुष प्रभारी म्हणून दिलेली आहे त्यांनी तर सुपारी घेतलेली होती. कलिना विधानसभेची पूर्ण उत्तर मध्यची वाट जर कोणी लावली असेल तर त्यांनी अतिशय चुकीचं नेतृत्व,
आणि त्या व्यक्तीचं नाव देखील आम्ही सांगू इच्छितो.
अतिशय चुकीचं नेतृत्व दिलेलं होतं आणि वारंवार वरती तक्रारी करून सुद्धा महिलांना प्रचंड हॅरेसमेंट. आज कलिनासारखी विधानसभा जी चांगल्या प्रकारे बांधली गेली होती तिथे फार चुकीच्या पद्धतीने सगळ्या घडामोडी होत होत्या आणि त्याच्यामुळे कुठेतरी एकतर आमचं असं एक होतं की आत्तापर्यंत पूर्ण संघर्ष करूनच काम चालू होतं, पण पक्षाशी एकनिष्ठ होतं. म्हणजे असं होतं की पदाधिकारी नाराज आहे आणि लोकही नाराज आहे. कामही होत नव्हती, फंडिंगही होत नव्हती आणि वरती काय न्यायही मिळत नव्हता वारंवार सांगून सुद्धा. तर मला तर वाटतं की हे जे बसलेले आहेत, आज आमच्यासारखे कितीतरी तळागाळातली लोकं आहेत की साहेबांना मानणारे आहेत, त्यांना काम करायचं आहे. आज कोणी काय आनंद आहे, आज आम्हाला सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आमच्या पाणी होतं. पण शेवटी कसं होतं की प्रॅक्टिकल आता जो आहे तो विचार करणं पण गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं ह्याच्यावरून तरी काही बोध घेतील असं एक अपेक्षा करू.
वाटतं तुम्हाला?
माहिती नाही आता, शेवटी तेच आहे ना की साहेबांनी कुठेतरी हे लक्ष घातलं पाहिजे. मी कोण मोठी नाही आहे, पण खूप मनापासून असं वाटतं की एक चांगली संघटना विस्कळीत झालेली आहे. आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर पूर्ण सगळे बाहेर पडते. तुम्ही आता बघितलं असेल जो येतो, हे कोणी पैसे देऊन किंवा असे आणलेली लोकं नाही, प्रॉपर सगळे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, ज्यांनी तळागाळामध्ये पक्ष इथे वाढवला, पक्ष पूर्ण इथे वाढवला त्यांनी आणि बांधणी केली. नगरसेवक जिथे दुसऱ्या पक्षाचं नेहमी इथे नेतृत्व राहिलेलं आहे, त्यातून आपला मनसे इथे स्थापन झाला. आज ती सगळी लोकं कुठेतरी दुरावलेली आहेत.
तर संजय तुर्डे यांच्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे असंख्य कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. काय संजय तुर्डे पक्ष प्रवेश करतायत, तुम्ही सर्व जाताय, कार्यकर्ता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
कार्यकर्ता म्हणून काय नाही, कारण जे भाईंवरती जो अन्याय झाला होता, कारण आमदारकीला भाईंना सांगितलं होतं की तुम्हाला तिकीट देतो म्हणून आणि आमदारकी तुम्हाला लढवायची आहे. असं काय झालं की राजकारण की साहेबांनी त्यांचं तिकीट कापलं. हे वरचे जे नेते लोक आहे ना, हे खरोखर साहेबांना दिशाभूल करत आहे आणि त्याच्यामुळे आज आम्ही त्यांच्या वरिष्ठांना कंटाळू. राजसाहेब आमच्या मनामध्ये आणि ते कधी सदैव आमच्या मनामध्येच राहणार आहे. आम्हाला त्यांच्याबद्दल अजूनसुद्धा नाही, पण जे वरिष्ठ लोक आहे हे पूर्ण साहेबांना खोटं बोलून हे करून सगळं वाट लावून ठेवलेले आहे पक्षाचे. आणि कलिना विधानसभा आमचा एवढा विधानसभा भाईनी वाढलं होतं, 24,000 मतदान होते, 24,000 होते, पण ह्यावेळी 6,000 मतदान का झाले? कारण इकडचा जो उमेदवार होता तो फिरलाच नाही कुठे, काय नाही केलं, प्रचार नाही केला, काय नाही केला, फक्त त्याला RTI टाकून कमवायचं होतं आणि तो अजूनपर्यंत RTI टाकूनच कमवतो आहे. बाकी त्याचं काहीच काम नाही आहे, त्याचं असं सोशली काय त्यांनी कामं केलेच नाही आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी वैताग आला असता पदाधिकाऱ्यांची मीटिंग घेतली, मुलांना विचारलं काय करायचं, तो बोलले सदा आपण भाई जो निर्णय घेतील आणि तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्ही त्यांच्याबरोबर जायचं. आणि आम्ही Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली, म्हणजे त्यांचं काम खूप चांगलं आहे, खूप म्हणजे ते आज तळागाळाला म्हणजे हे भेटतात लोकांना, मंडळामध्ये 4 वाजता जाऊन भेटतात तो नेता, असा नेता आहे, त्याच्यासाठी आम्ही जातोय.
नक्कीच. तर हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे सर्व पदाधिकारी आहेत ते आता काही तासानंतर शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. Raj Thackeray यांच्यावरती आमचं प्रेम आहे, परंतु त्यांच्या आजूबाजूला असणाऱ्या अनेक नेत्यांवरती त्यांच्यामुळे अंतर्गत राजकारणामुळे आम्ही हा पक्ष सोडतोय, अशी ठाम भूमिका संजय तुर्डे आणि कलिना विधानसभा मतदारसंघातील वॉर्ड क्रमांक 166मधील असंख्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका स्पष्ट मांडली आहे. मी Gunwant Dangal, DRV news, Mumbai.